नमस्कार श्रोते हो, तुम्हा सर्वांचे अमृतकथा या आपल्या ऑडिओ बुक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. काळूबाई उर्फ काळेश्वरी माऊली सह्याद्री पर्वताच्या रांगेतील उंच अशा मंदार पर्वतावर या देवीचे निवासस्थान आहे. मंदार पर्वताच्या नावाचा अपभ्रंश होत या गडाचे नाव मांढरदेव असे प्रचलित झाले. महाराष्ट्रातील लाखो भाविकांची कुलदेवता, अनेकांची फलदायिनी आणि श्रद्धास्थान असलेली सातारा जिल्ह्यातील देवी म्हणजे मांढरगडावरील काळूबाई. नवरात्रोत्सवात हा गड भाविकांच्या गर्दीने फुलून जातो. सातारा जिल्ह्यातील वाई शहरापासून बावीस किलोमीटर अंतरावर उंच असा मांढरगड आहे. अत्यंत कडक आणि लवकर इच्छा पूर्ण करणारी देवी म्हणून काळेश्वरी माता प्रसिद्ध आहे. या काळूबाईची यात्रा हिवाळ्यात पौष पौर्णिमेला असते. दाट वनराई उंच डोंगरावर मंदिर आहे. यात्रा काळात कडक थंडी असते, पण भक्तांना त्याची काहीही फिकीर नसते. काळूबाई अर्थात काळेश्वरी देवी ही महामाया काली मातेचे रूप मानले जाते. मात्र ही मूर्ती सात्विक स्वरूपाची असल्याने ती भक्तवत्सल व दयाळू आहे. तसेच काळूबाई पार्वतीचे सगुण रूप मानले जाते. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील उंच अशा मंदार पर्वतावर या देवीचे निवासस्थान आहे. मांदार पर्वताच्या नावाचा अपभ्रंश होत या गडाचे नाव मांढर असे प्रचलित झाले. पुरातन काळात दक्षिण भारतात दानवांनी उच्छाद मांडला होता. त्यामध्ये लाख्यासूर नामक दैत्य अतिशय उन्मत्त झाला होता. त्याच्या रक्ताचा थेंब सूर्यप्रकाशात धर्तीवर पडताच त्या थेंबातून अनेक राक्षस उत्पन्न होत. अशा या दैत्याचा नाश करून भक्तरक्षण करण्यासाठी मातेने उग्र असे महाकाळीचे स्वरूप घेतले. त्याचा संहार करण्यासाठी मातेने पौष पौर्णिमेची रात्र निवडली. घमासान युद्ध झाले. देवीने लाख्यासुराचे शिर उडवून त्याच्या रक्ताचे पान केले. एकही थेंब धर्तीवर पडला नाहीच व पौर्णिमेची रात्र असल्याने सूर्यकिरणही नव्हते. माझी मायाळू काळूबाई संकटाला धावून येती, आई तू भोळ्या भक्तासाठी ग पेलाबाई जहराचा पीती. अशा रीतीने आदिमाया पार्वतीने लाख्यासूर नामक दैत्याचा संहार महाकालिकेच्या रूपात केला आणि भक्तांचे संरक्षण केले. युद्ध झाल्यानंतर देवी या मांदार पर्वतावर विसाव्यासाठी आली आणि येथेच स्थानापन्न झाली. तसेच मांडव्य ऋषींनीही या गडावर वास्तव्य केले होते अशी आख्यायिका आहे. मांढरदेव गडावरील काळूबाईचे मंदिर नेमके केव्हा बांधले गेले याचा इतिहास उपलब्ध नाही. काहींच्या मते हे पांडवकालीन मंदिर आहे. पांडव अज्ञातवासात पांडवगडावर राहिल्याचा पुरावा नसल्याने त्याला दुजोरा मिळत नाही.
मात्र वाई परिसरातील बरीच नावे पांडवांशी निगडीत असल्याने हा समज आहे. शिवकाळात म्हणजेच इसवी सन सतराव्या शतकाच्या मध्याला जी हेमाडपंथी मंदिरे बांधली गेली त्याच शैलीतील हे मंदिर आहे. पूर्वी हे मंदिर फक्त दहा फूट लांब आणि पाच फूट रुंदीचा एक खण होते. सध्याच्या गाभाऱ्यातील एक खण म्हणजे हे मूळ मंदिर. याच काळात मंदिरासमोर दीपमाळ बांधण्याची पद्धत रूढ होती. याही मंदिरासमोर पंधरा फुटांच्या दोन दीपमाळा आहेत. दररोज काळेश्वरी देवीच्या स्वयंभू मूर्तीची पूजा, अभिषेक झाल्यावर देवीला चांदीचा आणि उत्सव काळात सोन्याचा मुखवटा चढवला जातो. मंदिर परिसरात मांगीर बाबा आणि गोंजीर बाबा या देवी भक्तांची मंदिरे आहेत. मंदिरापुढे मोठी दीपमाळ असून ती यात्रेच्या वेळी प्रज्वलित केली जाते. या देवीच्या दर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच उत्तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात आणि इतर राज्यातूनही लाखोंच्या संख्येने भाविक दरवर्षी शाकंभरी पौष पौर्णिमेला येथे गर्दी करतात. या दिवशी देवीला पुरणपोळीचाच नैवेद्य लागतो. मात्र अनेक भाविक देवीला नवस बोलून बकरे, कोंबडी यांचा मांसाहारी नैवेद्य दाखवतात, जो की कदापि शास्त्रमान्य नाही. येथे पशुहत्या मागील अनेक वर्ष होत होती. मात्र गेल्या आठ वर्षांपासून या प्रथेवर जिल्हा प्रशासनाने कडकडीत बंदी आणून ही प्रथा मोठ्या प्रमाणात कमी केली आहे. शाकंभरी पौष पौर्णिमेबरोबरच नवरात्र आणि दर मंगळवार शुक्रवारी देवीच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी असते. काळूबाईचे अनेक भक्तांना अनुभव आहेत. काही भक्तांच्या मते काळूबाई नागिन रूपात मांढर डोंगरात फिरत असते. अनेक भक्तांना तिचे दर्शनही झाले आहे आणि मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. असे खरे अनुभव भक्त आवर्जून सांगतात. तसेच डोंगरावर आल्यावर सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढतो, जीवनातील समस्या कमी होतात. अशक्य ते शक्य करती काळूबाई. भक्त आपल्या हौशीने आपल्या लाडक्या काळूबाईला घरी मूर्ती रूपात बसवतात आणि ती देवी पौष महिन्यात किंवा पौष पौर्णिमा यात्रेला डोंगरावर काळूबाईला भेटायला घेऊन येतात. थंडीच्या कडाक्यातही आईच्या या यात्रेमध्ये लहान मुले, तरुण, थोरले सगळ्यांची गर्दी असते. काळूबाईचा भक्त परिवार फार मोठा आहे. आपल्या लाडक्या आईची खणा नारळाने ओटी भरतात, तसेच साडी देतात. यंदा काळूबाई यात्रा दोन हजार पंचवीस ची तारीख आहे तेरा जानेवारी. काळूबाईचे भक्त वर्षभर ज्या वेळीची वाट पाहत असतात तो दिवस पौष पौर्णिमा. आईचे डोळे भरून दर्शन घेतात. कोणी नवस बोलतात, कोणी नवस फेडतात. काळूबाईला जायला वाईपासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मांढरदेव येथे जाण्यासाठी वाई, सातारा व भोर मार्गे जाता येते.
काळूबाई यात्रेनिमित्ताने दिलेली ही आईची अल्पशी माहिती आपणास नक्की आवडली असेल अशी आशा करते. बोल त्या मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, मांगीरबुवा गोंजीरबुवाचं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भलं, जाईतल्या म्हसोबाचं चांग भलं, नवलाख चेड्याचं चांग भलं, वेताळ महाराजांचं चांग भलं. बोल हंकारा दे ललकारा, चांग भलं चांग भलं, बोल मांढरच्या काळीचं चांग भलं. आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.